नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा भांगरवाडी येथील ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूलच्या प्रांगणात सुरू असलेल्या वसंत व्याख्यानमालेतील चौथे पुष्प अर्चना अनुराधा आणि स्नेहल दामले यांचे मुक्ता या अरुणा ढेरे यांच्या कृष्ण किनारा या पुस्तकावर आधारित अभिवाचन, नृत्य आणि मुक्त चर्चेने गुंफले. पाहूया या कार्यक्रमाचा स्पेशल रिपोर्ट.
ताईंचे आभार मानते. तदनंतर दरवेळी आपल्यासाठी एक नवा व उत्कृष्ट कार्यक्रम घेऊन येणाऱ्या सौ स्नेहल दामले यांचे आभार मानते. आपण बोलवलं व त्यांनी नाही म्हणलं असं कधीच झालं नाही. स्नेहलताई, तुमचे खूप खूप आभार. पुढच्या वेळेस देखील तुम्ही असाच सुंदर, तितकाच उत्कृष्ट व दर्जेदार काहीतरी आमच्यासाठी नक्कीच घेऊन याल याची आम्हाला खात्री आहे. ह्याचबरोबर त्यांना साथ देणारे त्यांची सखी अर्चनाताई व सानिका आपटे ह्यांनी देखील त्यांच्या उत्तम अभिवाचनासोबत व मनमोहक नृत्याविष्काराने सर्वांचीच मने जिंकली. अर्चनाताई, सानिका, तुमचे देखील खूप खूप आभार. उपस्थित सर्वांचेच मनपूर्वक आभार. धन्यवाद.
खरं तर स्नेहलचा परिचय करून द्यावा असं नाही आहे, कारण स्नेहल बरेच वेळेला इथे आलेली आहे आणि प्रत्येक वेळेला आपण तिला मुद्दामहून बोलवतो, कारण आपले सगळे लोणावळेकर तिच्या अकंठ प्रेमात बुडालेले आहोत. आणि जसं अमिताभ म्हणाला होता की आपकी तारीफ हम क्या करे, सर से पाव तक आप तारीफ ही तारीफ हो, <laughs> तसं तुमचं आहे. गेल्या 20 वर्षाहून अधिक काळ निवेदन, सूत्रसंचालन क्षेत्रात काम केलेलं आहे. 2000हून अधिक कार्यक्रमांचे यशस्वी संचालन केलेले आहे. सांस्कृतिक, साहित्यिक, राजकीय, सामाजिक, शासकीय अशा अनेक कार्यक्रमांचा तिच्या पाठीमागे अनुभव आहे. सगळ्यात मोठा कार्यक्रम तिने केला होता सातारा येथे माननीय पंतप्रधान मोदी यांची जाहीर सभेच्या वेळेलाही तिने निवेदन केलेलं आहे.
पालखी मार्गाचे लोकार्पण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ऑनलाईन उपस्थितीत त्या कार्यक्रमाचंही तिने निवेदन केलेलं आहे. माननीय नितीनजी गडकरी यांच्या उपस्थितीत National Highway Authority of India चे मार्ग लोकार्पण सोहळे 12हून अधिक कार्यक्रम तिने केलेले आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सासवडमध्ये काम केलेलं आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घुमानमध्ये तिने निवेदनाचं काम केलेलं आहे. माननीय राज्यपाल, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री यांच्या उपस्थितीत असंख्य कार्यक्रमांचे निवेदन तिने केलेलं आहे. वसंतोत्सव 2023 पुणे तसेच राहुल देशपांडे यांच्या समवेत महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वसंतोत्सवाचे सूत्रसंचालन तिने केलेले आहे. जागतिक मराठी अकादमीचे संमेलन शोध मराठी मनाचा पुणे आणि पिंपरी चिंचवड इथेही तिने काम केलेलं आहे. दुर्ग संचना अनुराधा ह्या पहिल्यांदाच आपल्या लोणावळ्यात आलेल्या आहेत. त्या कथ्थक नृत्यांगना असून गुरु choreographer Madhurita Sarang school of कथ्थकच्या त्या संचालिका आहेत. देशभर अनेक महोत्सवात त्यांनी नृत्य प्रस्तुती केलेली आहे. असे पावसाचे येणे, ग्लोबल वॉर्मिंगवर आधारित मदर अर्थ ही नृत्यनाटिका, कथ्थक तद्भव आणि अशा अनेक नृत्य संरचना त्यांनी केलेल्या आहेत. याशिवाय वक्ता, लेखिका, काही वृत्तपत्र आणि मासिकांमधून अनियमित लेखन त्यांनी केलेले आहे. स्त्रीचे स्वभान आणि महाभारतातील स्त्रिया आणि स्त्रियांचे महाभारत, भारतीय नृत्यशैलीच्या संदर्भात देखील त्यांनी व्याख्याने दिलेली आहेत. त्यामुळे पुढच्या वर्षीचं एक व्याख्यान महाभारतातील स्त्रिया आणि स्त्रियांचे महाभारत हे एक फिक्स झालेलं आहे आपला दिवस. गेली 25 वर्षे कथ्थक नृत्याच्या क्षेत्रात त्या कार्यरत आहेत आणि त्यांच्या शिष्या आज ज्या कथ्थकचं नृत्याचं सादरीकरण करणार आहेत सानिका आपटे, त्या कथ्थक नृत्यांगना आहेत. गुरु अर्चना अनुराधा यांच्या त्या गेली 12 वर्ष त्यांच्याकडे शिकत आहेत आणि फर्ग्युसन कॉलेजमध्ये आणि टिळक महाराष्ट्र विद्यापीठामध्ये त्या संस्कृतमध्ये BA करत आहेत आणि ती अतिशय उत्तम गाते पण. अशा ह्या तीन अतिशय कलागुणी कलाविष्कार सादर करणाऱ्या ह्या स्त्रिया इथे आलेल्या आहेत. त्यांचा हा पहिलाच कार्यक्रम आहे जो त्यांनी अरुणाताई ढेरेंच्या कादंबरीवर आधारित केलेला आहे. मी स्नेहल एक सांगते, आजचा दिवस खूप चांगला आहे. आजच्या दिवशी जे काय गोष्टी जन्माला येतात त्या विश्वविक्रम करतात, कारण आज सचिनचा जन्मदिवस आहे. त्यामुळे तुमचा हा कार्यक्रम उत्तरोत्तर खूप मोठा होत जाईल आणि तुम्ही 100 नक्की गाठाल याची मी आशीर्वाद देते. धन्यवाद.
रोको ना डगर मोरे श्याम, रोको ना डगर मोरे श्याम रोको ना डगर मोर श्याम, मैं तो जात अपने धाम, रोको ना डगर मोर मोरे श्याम, रोको ना डगर मोरे श्याम, मैं तो जात अपने धाम, ना डगर मोरे श्याम, रोको ना डगर मोरे श्याम, मैं तो जात अपने धाम, रोको ना डगर मोरे श्याम, रोको ना डगर
मध्ये ती आणि कृष्ण, ती आणि द्रौपदी अशा त्यांच्या गप्पा आहेत आणि फार मुळातनं वाचण्यासारख्या गप्पा आहेत त्या. त्याची प्रस्तावना जी लिहिली आहे अरुणाताईंनी, ती प्रस्तावनासुद्धा फार सुंदर आहे. त्या प्रस्तावनेमध्ये त्या म्हणतात की या तिघींना आपण कायम देवत्व देऊन ठेवलं आणि देव्हाऱ्यामध्ये त्यांना बघत राहिलो आपण आणि त्या देवत्वाच्या चौकटीतून आपण कायम त्या तिघींकडे बघत राहिल्यामुळे व्यक्ती म्हणून आणि स्त्री म्हणून त्यांचं जगणं कसं होतं, त्यांचे विचार काय होते, ही ताकद त्यांना कुठून आली सगळं सोसायची, किंवा किती त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर होत्या त्या काळात सुद्धा, काय बोलत होत्या सासवासूनच की हो द्रौपदी आणि कुंती म्हणजे काय बोलत होत्या, काय विषयांवरती त्यांचे संवाद होत होते, हे सगळं खूप वाचण्यासारखं आणि अनुभवण्यासारखं आहे. त्यातले जे तुकडे आजच्या काळाला रिलेट करतायत असं वाटलं तेवढासा कोलाज आम्ही आज तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. या पुढच्या अभिवाचनाची बॅकग्राऊंड त्याला म्हणून प्रसंगाची, की कुंती जेव्हा ठरवते की आता मी युद्ध संपलेलं आहे,
तो से कहत बार बार तो से कहत राधा रानी मेरो नाम, रोको ना डगर मोर श्याम, रोको ना डगर, रोको ना डगर मोर श्याम, मैं तो जात अपने धाम, रोको ना डगर मोर श्याम, रोको ना डगर, रोको ना डगर मोर श्याम. विनती करत पैया परत डल में कहा न मानत बार बार तो कर राधा रानी मेरो नाम, राधा रानी मेरो नाम, राधा रानी मेरो नाम को ना डगर मोर श्याम, मोर श्याम, मोर श्याम।
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.